आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला बुधवारी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. तर या अक्षय तृतीयेला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा कशी करायची या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची आणि विष्णूंची पूजा केल्याने आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे बघा, सर्वांनी अक्षय तृतीये दिवशी अशा प्रकारे लक्ष्मीचं पूजन अवश्य करा. तर हे लक्ष्मी पूजन आणि विष्णू पूजन तुम्हाला तीस एप्रिलला बुधवारी कोणत्या शुभ मुहूर्तामध्ये करायचं आहे, साहित्य काय आहे पूजेसाठी, त्याचबरोबर नैवेद्य काय आपल्याला अक्षय तृतीये दिवशी दाखवायचं आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांमध्ये मुहूर्त आहे आणि हा अत्यंत शुभ मुहूर्त समजला जातो. पुराणामध्ये असं सांगितलं आहे की याच दिवशी भगवान विष्णूंनी त्यांचा सहावा अवतार म्हणजेच परशुरामाचा अवतार धारण केला. याच दिवशी गंगा पृथ्वीवर अवतरलेली आणि त्याचबरोबर त्रेतायुग, सतयुग आणि द्वापार युगाची सुरुवात देखील याच दिवसापासून झालेली आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेला खूप जास्त महत्त्व आहे. आता आपल्याला अक्षय तृतीये दिवशी तीस एप्रिलला बुधवारी लवकर उठून स्नान करून नित्य देवपूजा करायची आहे आणि आपल्याला जिथे पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. स्वस्तिक काढायचं आधी, त्यानंतर त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचं, लाल कापड अंथरायचं, एक मंगल कलश स्थापन करायचा. म्हणजे काय, कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्या, हळद कुंकू, अक्षदा, सुपारी, फूल, पाच विड्याची किंवा आंब्याची पानं त्यामध्ये ठेवा आणि एक श्रीफळ म्हणजे नारळ ठेवा. असा हा मंगल कलश कोणत्याही शुभ कार्याच्या आधी आपल्याला स्थापन करायचा असतो. त्यानंतर बघा, आपल्याला पानाचे दोन असे विडे ठेवायचे, त्यावर थोडे थोडे तांदूळ म्हणजे अक्षता ठेवा. पहिल्यांदा गणेश पूजन करून घ्यायचं आहे. गणेशाची मूर्ती असेल तर ती घ्या किंवा मग सुपारी घ्या. मूर्तीला आपल्याला अकरा वेळा दुधाने, अकरा वेळा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत. त्यानंतर बघा, आपल्याला माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे आपल्या देवघरामध्ये आपण रोज पूजन करतोय ती घ्यायची आहे. मूर्तीला आपल्याला दुधाने, पाण्याने, पंचामृताने स्नान घालायचे आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीचा जप सुरू ठेवायचा आहे. श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः. त्यानंतर बघा, मूर्ती पुन्हा पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि हे जे अभिषेकाचं पाणी आहे ते फेकून न देता घरामध्ये थोडं शिंपडा, सर्वांनी ते तीर्थ म्हणून प्या आणि बाकीचं पाणी तुम्ही इतर रोपट्यांना टाकू शकता, घरामध्ये जे असतात ते, फक्त तुळशीला टाकू नका.
आता बघा, जी विड्याची दोन पानं आपण ठेवलेली आहेत, म्हणजे दोन दोन विडे ठेवलेले आहेत, तर एका विड्यावरती आपल्याला म्हणजे जोडपानावर गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करायची आहे आणि दुसऱ्या जोडपानावर माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. लक्षात घ्या, चांदीची मूर्ती तुमच्याकडे लक्ष्मीची नसेल तर अक्षय तृतीयेला अवश्य तुम्ही चांदीची लक्ष्मीची मूर्ती घेण्याचा प्रयत्न करा. देवघरामध्ये रोज माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती पूजल्यामुळे त्याचे अनेक शुभ लाभ तुम्हाला मिळतात. तर अशा प्रकारे आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णू माता लक्ष्मीचा जर तुम तुमच्याकडे असा फोटो असेल तर अवश्य अक्षय तृतीये दिवशी हा फोटो तुम्ही पूजायचा आहे. भगवान विष्णूंना चंदन अष्टगंध लावायचा आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीला हळद कुंकू हे लावायचं आहे. नसेल तुमच्याकडे फोटो, तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर अक्षय तृतीये दिवशी अवश्य तुम्ही लक्ष्मीचा आणि विष्णूंचा फोटो जो आहे जोडीने तो तुम्ही आणू शकता. आता बघा, जे श्रीयंत्र आहे तर श्रीयंत्र म्हणजे काय, विष्णू आणि लक्ष्मी मातेचं जे आसन आहे ते म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र घरामध्ये असल्याने अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणी दूर होतात, कारण जिथे त्यांचं आसन आहे तिथे ते नेहमी वास करतात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी. त्यामुळे असं श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर अवश्य ते पूजनामध्ये मांडा. घ्यायचं असेल तर अक्षय तृतीयेला तुम्ही असं श्रीयंत्र घरामध्ये आणा आणि त्याची स्थापना करा. कमळगट्ट्याची माळ तुमच्याकडे जर असेल तर अशा प्रकारे तुम्ही श्रीयंत्राभोवती ठेवून त्याचं पूजन करा. कवड्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, त्या देखील तुम्ही या पूजनामध्ये हळद कुंकू लावून अशा प्रकारे पूजायच्या आहेत. त्यानंतर बघा, चिनी मातीचं भांडं किंवा मातीचं भांडं घेऊन ते तांदळाने पूर्ण भरून घ्या, त्यावर हळद कुंकू वाहा आणि आपला सोन्याचा एखादा दागिना आहे तर तो आपल्याला त्या अक्षतांवरती तांदळावर ठेवायचा आहे. म्हणजेच काय, तर हा बघा जे अक्षय पात्र असतं तर त्या प्रकारे आपल्याला हे पूजायचं आहे. आता सोन्याचा दागिना नसेल तुमच्याकडे तर चांदीचा एखादा दागिना किंवा चांदीचं कॉईन किंवा तेही नसेल तर जे पैसे आहेत सुट्टे पैसे तर ते तुम्ही तिथे पूजू शकता. अक्षय कलशामध्ये आपल्याला अशा प्रकारे या गोष्टी ठेवता येतील. सोने, चांदी किंवा घरातले जे काही पैसे आहेत, सुट्टे पैसे आहेत ते तुम्ही या ठिकाणी पूजू शकता. त्या दागिन्याला पण तुम्हाला हळद कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर बघा, गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, वस्त्र त्यांना जे जानवं असतं ते घालायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची ओटी जी आहे ती भरायची आहे आणि आपल्याला आंब्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, बऱ्याच घरांमध्ये अक्षय तृतीयेपासून आंबा खाल्ला जातो, त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मी यांना आंब्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर जे दिवे आपण प्रज्वलित केलेले आहेत तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे, माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः ह्या दोन मंत्रांचा जप अवश्य करायचा आहे. आणि एक एक लवंग आणि हिरवी वेलची जी आहे, म्हणजे एक एक लवंग तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची आहे आणि दोन हिरव्या वेलची ज्या आहेत ते माता लक्ष्मीला अवश्य अर्पण करायच्यात. या गोष्टी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि या गोष्टींमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे अक्षय तृतीयेला आपल्याला अशा प्रकारे या वस्तू ज्या आहेत माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. कवड्या असतील तर त्या तुम्हाला पूजायच्या आहेत. कवड्या तुम्ही नवीन आणणार असाल तर अक्षय तृतीये दिवशी अवश्य तुम्ही पाच सात विषम संख्येमध्ये कवड्या आणा. माता लक्ष्मीला कवड्या अत्यंत प्रिय आहेत. अशा प्रकारे चिनी मातीचं भांडं किंवा मातीचा कलश घेऊन तुम्ही त्यामध्ये तांदूळ भरून मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्यावरती ठेवून म्हणजेच अक्षय पात्र तयार करायचं आहे आणि ते देखील पूजनामध्ये ठेवायचं आहे. आता नैवेद्यामध्ये तुम्ही बत्तासे ठेवू शकता, त्याचबरोबर तांदळाची किंवा मग रव्याची खीर करू शकता किंवा गव्हाची खीर करू शकता. कुठल्याही खिरीचा प्रकार तुम्ही या दिवशी अवश्य करा किंवा मग तुम्ही शिरा बनवू शकता आणि त्याचबरोबर शक्य असेल तर पुरणपोळी देखील तुम्ही बनवू शकता. आमरस पुरीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा गूळ खोबरं बत्तासे हा नैवेद्य तुम्ही दाखवला तरीही चालेल. बघा, मी अशा प्रकारे नैवेद्य काय दाखवायचं आहे हे तुम्हाला सांगितलेलं आहे. पुरणपोळी प्रत्येकालाच करणं शक्य नाही आहे, मग त्यामुळे तुम्ही एखाद्या खिरीचा प्रकार केला तरीही चालेल किंवा गूळ खोबरं बत्तासे हे तुम्ही ठेवलं नैवेद्यामध्ये तरीही चालेल. आता बघा, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं हे पूजन आपल्याला तीस एप्रिलला बुधवारी अक्षय तृतीये दिवशी शुभ मुहूर्तावर करायचं आहे आणि शुभ मुहूर्त आहे बुधवारी सकाळी पावणे सहा वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत म्हणजे सव्वा दोनपर्यंत दुपारी तुम्ही हे पूजन करू शकता. तुम्हाला सोने चांदी मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असेल, जमीन किंवा मग फ्लॅट खरेदी करायचा असेल, वाहन खरेदी करायचं असेल तर तुम्ही या शुभ मुहूर्तामध्येच ते खरेदी करा.
अक्षय तृतीयेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे असे स्मरण आणि पूजन केल्यामुळे आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते आणि आपला धनाचा संचय हा वाढत जातो, तो कधीही संपत नाही. त्यामुळे बघा, अक्षय तृतीये दिवशी अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वांनी असं पूजन या शुभ मुहूर्तामध्ये करा. दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा करताना दूध साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा कोणताही गोडाचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर जे कलशातलं पाणी आहे ते घरातील जे काही झाडं आहे त्यांना टाका, फक्त तुळशीला टाकू नका. आणि त्याचबरोबर जे तांदूळ आहेत ते तुमच्या तांदळाच्या डब्यात ठेवा, बाकीचं साहित्य तुम्ही उचलून देवघरामध्ये ठेवू शकता. ज्या लवंग आहेत दिव्यामध्ये टाकलेल्या त्या देखील घरातील जे काही रोपं आहेत त्यांच्या मातीमध्ये त्या लवंगा दाबू शकता तुम्ही. ज्या हिरव्या वेलच्या आहेत त्या तुम्ही स्वतः खाण्यासाठी वापरू शकता. नैवेद्य जो दाखवलेला असतो तर दाखवल्यानंतर एक दहा पंधरा मिनिटं ते तिथं ठेवा नैवेद्याचं ताट किंवा जो काही नैवेद्य दाखवलेला असेल तुम्ही, आणि त्यानंतर घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून तो नैवेद्य तुम्ही खायचा आहे. तर नक्कीच अशा प्रकारे अक्षय तृतीयेला बुधवारी तीस एप्रिलला शुभ मुहूर्तामध्ये लक्ष्मी आणि विष्णूंचं असं पूजन सगळ्यांनी करा. हे पूजन स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. नवरा बायकोने जोडीने हे पूजन केलं तर त्याचे अनेक शुभ लाभ तुम्हाला पाहायला मिळतील. तर नक्की असं पूजन करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना अक्षय तृतीये दिवशी हे पूजन कसं करायचं हे समजेल.